जय शिवराय, रामकृष्ण हरी भावांनो, बहिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज काय दादांनो, धावपळ धावपळ. आज तर काही टाइमच भेटला नाही बसायला, माहिती का? नुसते शाळा ते घर, घरी आल्यावर नुसतं काम काम. आणि दाजीने पण आज कमी काम नव्हतं काढलं. त्यांच्या गाडीतलं सगळं सामान बाहेर काढलं, गाडी धुवायला नेली. मी घरी आले तर मला पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती घरामध्ये, माहिती का? नाही तर काहीच काम करत नाही, नाही तर सगळं उक्त घेतल्यासारखं. आज थोडा आराम करायचं ते नाही. मग बघा माझे डोळे किती तारवटले. ते बघा केवढं तोंड झाले त्यांच्यावर. आज त्यांनी काय केलं, पूर्ण आतून बाहेरून गाडी धुवून काढली, सगळं सामान A to Z गाडीतलं बाहेर काढलं, नंतर लावलंही सुद्धा गाडी धुतल्याच्या नंतर. असे तुमचे दाजी.
करावंच लागत.
कायच करावं लागत, थोडं थोडं करायला पाहिजे ना.
आणि तू बसली तिकडं शाळेमध्ये कामाच्या धाकानं.
कामाच्या धाकांनी मला निघल्या जात नाही ना. प्रिन्सिपल मॅडम गेल्याशिवाय आम्हाला निघल्या जात नाही. प्रिन्सिपल मॅडमच्या आधी निघलं म्हणजे मग बोल नाही खावं लागते ना. काहीतरी मग कारण असलं बुवा, काही काम आहे असं आहे, तर मग सोडतात ते. पण नेहमीच मला काय माहिती असं आहे म्हणून. घरी आले मी, म्हणले काय पाहताच माझं डोकं असं दुखायला लागलं ना. म्हणलं काय शिवानीचे पप्पा ये म्हणलं, का बरं तुमची दैन लावली आणि माझी दैन लावली? म्हणलं रविवार बघून केलं असतं ना म्हणलं. तर म्हणे झालं ना, करू ना, इतका टाइम लागणार आहे का ना असं का असं म्हणून म्हणलं जाऊ दे आता बोलूच नाही. खूप भांड.
किती दिवसाचं चाललं होतं ते गाडी धुवायचं?
किती दिवसात चालू होतं, पण रविवार येतच होता ना. रविवार का 12 महिन्याने येणार होता का? मला आज जेवण गोड नाही लागलं, इतकी दैन झाली माझ्यावाली. काय सांगावं तुम्हाला. घरी आले, म्हणलं काय हो तुम्ही राडा काढीत बसली, काय थोडं दिसतं का म्हणलं तुम्हाला? तर केल्या जाईन ना म्हणे, तू कशाला रिकामं टेन्शन घेते म्हणे, आम्ही करू. खरं सांगा, मला बसू वाटन का ते काम करन आणि मी बसू का? म्हणलं जाऊ दे बाबा, तुमचे दाजी पण खूप दमतीन म्हणलं, चला राग धरून काही उपयोग नाही, चला मदत करू लागू म्हणलं. सगळं आवरू लागले, सामान जी धरले तिथं गाडीमध्ये लावून दिलं, जुन्या पाण्या बॉक्स वगैरे रिकाम केले, नवीन बॉक्स ठेवले गाडीमध्ये बी, सगळं आवरलं. पण
तरी चॉकलेटच राहिले ते सगळे, बाकीचे मीच लावलं होतं, फक्त चॉकलेटच राहिले ते वायाचे.
हाय का उपकार त्याला, सगळं मीच लावलं होतं म्हणते. मी आता काय म्हणले तुम्हाला, जाऊ दे भांडून गिंडून काही उपयोग नाहीये म्हणलं, दाजीची एकट्याचीच दैन होईन, करू लागा. आणि ते म्हणते सगळं मी एकट्यानंच लावलं होतं. किती उलटे भांडणं आहे आता हे.
आणि मग त्याला सांगितलं मी दुपारी, त्यानं पाहिलं नाही का दुपारी मग?
सांगायला कोणी काही सांगाल, माझा चेहरा तर सांगतोय ना तुम्हाला मी किती थकले म्हणून आज. खरंच नाही संसार आहे, असा संसार आहे, कोणी काढला काय माहिती संसार आणि कोणी केलं पहिल्यांदा या संसार, ती जोडी आपल्याला भेटली पाहिजे. मी असं हाणून काढीन ना त्याला, काय तिला या संसार करू वाटला काय माहिती.
मग तुला कोण त्यानं केलं केला, तुला कोण कर म्हणलं होतं लग्न कर?
आता जग जनार्दन संसार करते तर मग आम्हाला करणंच आहे ना.
तो नसता करायचं ना लग्न.
ते काय आमच्या हातात होतं का?
आणि मग?
जसे आता पहिलं जुनं कसं होतं, पोरगी सातवी आठवीत गेली का लग्न करायचं, पायचे ठेपे लगे, मग ते काही पोरीच्या हातात नव्हतं पहिलं. मायबाप जे म्हणतीन ते.
हा, मग साधू गिधू झाले असते ना एखाद ठिकाणी.
थोडी हिंमत मारली असते ना, कमीत कमी जास्त शिक्षण तरी झालं असतं.
हा, नाही नाही, साधू गिधू झाले असते, थोडी हिंमत मारली असती तर.
तुम्ही कोण नाही झाले साधू मग?
नाही, आम्हाला व्हायचंच नव्हतं.
साधूचा भाऊ माधू तरी व्हायचं. खरंच दादा, हा संसार कोणी लावला काय माहिती. खरंच देवाचं ध्यान केलं असतं, हे संसारापासून दूर ठेवलं असतं, 5-6 वर्षाची जिंदगी असती. हे काय सुख दुःख सगळं भोग याच्यातच आहे. कोणाचं सुख काय म्हणते ना, कोणाचं दुःख पाहिलं जात नाही, कोणाचं सुख पाहिलं जात नाही, कोणाची प्रगती झालेली सहन होत नाही. मला नाही बरं तसं काही, पण जगाचं सांगते मी. भांडणं त्याच गोष्टीमुळे आहे ना, कोणाला कोणाचं सहन होत नाही. हा संसार म्हणते का? त्यांना घर बांधलं, दुसरं वडवड करत करत. बघा बरं तुम्ही खरं सांगा.
जळका जळकीतच संसार आहे मग तो.
ते काय जळका जळकीतच संसार आहे ना हेवा देवानं.
नक्की गेली महादेवा.
<laughs> नकटी गेली महादेवा. बरोबरी करू करूच तर चाललं एक एक दिवस कटून. जर खरंच संसार करायचा म्हणल्यावर कोणाचा हेवा देवा नसला पाहिजे. तसं हेवा देवा नाही बरं का आम्हाला बी कोणाचा. आम्ही आमच्या संसारात मग्न आहे, आम्ही आमच्या संसारात व्यस्त आहे. पण मला एवढं म्हणायचं होतं दाजीला, वा आज न काढता रविवारी आपण गाडी क्लीन केली असती, रविवारी सगळं व्यवस्थित आवरीलं असतं. पण नाही, काय मनात आलं काय मी ती राऊंड करून आले. दोन चारच क्वांटर होते, उधाऱ्या गोळा करून यायचं. त्याला वाटलं आता बसून तरी काय करणार आहे, घरी कोणीच नाही, चला मग. त्याला सोपं वाटलं, दन दन गाडीतला माल काढला आणि ते शो काय म्हणते धुवायला लावून दिली गाडी. मग मी पाहते, बापरे म्हणलं, म्हणलं अजून नव्हतं काही म्हणलं काम काढायला तुम्ही. लय राग आला होता, काय सांगा तुम्हाला. असं वाटत होतं 2-3 दिवस मायराला चालले जाऊ, आवरू द्या यायला.
हा, लय भारी काम झालं असतं, तेवढंच निवांत राहिला असतो मी.
पण काय करते, माझ्या या तोंडामुळे मायराला बी गोडी नाही ना.
हा हो का?
मग घरीदारी सारखंच आणि त्याच्यामध्ये हे दाजी.
हा, मग एवढं खरं नाही बोला ना माणसाला.
खरं काय, मला खरं लागतं म्हणून जमत नाही माझं. नवऱ्यासोबत जमत नाही, आईसोबत जमत नाही. मला खरं लागत, खोटं नाही जमत.
मग आमचं रडगरण तर चालूच राहणार आहे दादांनो. खरंच या धावपळीच्या जीवनामध्ये आपण जगणं विसरले. आता तुम्ही सांगा, हे काम न काढता आपण स्वतःसाठी वेळ दिला असता, आपण एकमेकाचं सुख दुःख विचारलं असतं, गप्पा गोष्टी केल्या असत्या, तर खरं सांगा कामाचं ओझं तर उतरलंच असतं, पण थकवाही उतरला असता. पण तसं नसतं. आपण काय करतो, थोडा वेळ भेटला ना तर कामाचं नियोजन लावतो. कामाचं नियोजन न लावता एकमेकांचे मन समजून घेतले, एकमेकांना विचारपूस केली. आपण दुसऱ्याला विचारपूस करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण नवरा बायकोच बघा तुम्ही, एकमेकांना विचारतात का ते काय हो, काऊन थकले, काऊन नाराज आहे?
बर बर, आपण दोघं उद्या घरीच राहू आणि आपण दोघं एकूण विचारित राहू. तू तिथं बसायचं, मी इथं बसल. बस कस काय चाललंय, बरं आहे का तो, हेच विचारू आपण एकूण उद्या.
हा ना, मला लय
कामाला जायचंच नाही.
आणि आज तुम्हाला सांगू, नर्सरीच्या वर्गामध्ये खूप आम्ही एन्जॉय केला. नर्सरीच्या मुलांना पोएम वगैरे शिकवली, तर तिथं माझा जीव दमला होता. आज नुसतं स्पीकर लावून डान्सच केला सगळ्या नर्सरी वर्गामध्ये. आणि त्याच्यामध्ये हा राडा घरी आल्यावर खरं सांगा लय जीव दमला होता माझ्यावर. ले म्हणजे ले, मला स्वयंपाकही करू वाटत नव्हता, पण म्हणलं नको बाबा, पोरं उपाशी झोपतील, इकून तिकून नवरा पण खूप दमलेला आहे. म्हणलं कसं आहे असं नवरा आहे त्यो.
हो का? बर बर.
कसं आहे, खायला द्याव कोणाला होत नाही. मग स्वयंपाक वगैरे केला, मग जेवण खावणं केले, सगळं आवरलं. आता निवांत आहे, तुमच्यासोबत बोलत आहे. आणि आता डोळ्याला झापड सुद्धा आली. बघा किती थकले मी, नाही तर मला झोप येत नाही लवकर.
मोबाईल देऊ का मोबाईल?
मोबाईल मोबाईल समोरच डोळे लागते माझी.
हा, मग दुसरा मोबाईल देऊ का?
दुसरा नाही लागत मला. बरं दादांना, तुम्ही काय केली भाजी वगैरे कमेंट करून सांगा आम्हाला. कोणाचं चुकतंय ते पण सांगा.
चला बाय.
शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री.
उद्याचा दिवस तुमचा शुभ जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. या आमचा शुभम, शुभमचा चालू आहे अभ्यास, त्याचं 10वीचं वर्ष आहे. अभ्यास केला तर चांगले, नाहीतर मग हे बारक बघा, ही अशी जिंदगी पाहिजे, नो टेन्शन नो फिक्र.
बारका झोपला आमचं, हे नाही टेन्शन घेत.
काय म्हणता ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरीचा रवा, अशी गंमत आहे.
रवा.
गेले लहानपण निघून, मोठं पण काय मोठे झालो आपण, पण ते काय म्हणते ना, वज उतरत नाही खांद्यावरच.
चला बाय.
अवघड आहे, जाऊ दे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
शुभरात्री.
झोप येते तर माझी बोबडी पण ओळती, समजून घ्या. तुमची बहीणीचे लाडाची. Bye, good night.